कोरोना काळात अनेक गरीब कष्टकरी नागरिकांच्या हातातील कामे गेली. अनेक मजुरांवर तर अक्षरशः उपासमारीची वेळही आली. यातच दानदात्यांनी समोर येऊन शेकडो गरिबांना धान्य वस्तूचा पुरवठाही केला. यामध्ये प्रशासनाने संचारबंदी लावल्याने हजारो मजूर घरीच थांबले. याच काळात महावितरण विभागाने वीज बिल नागरिकांना अदा केले. आधीच हाताला काम नाही, त्यातच अव्वाच्या सव्वा बिल हाती आल्याने बिल अदा करणे नसल्याने अनेक पक्ष तसेच संघटनांनी मोर्चे आंदोलन काढून वीज बिल माफ करण्याची मागणी केली. या काळात बिल माफ आश्वासन ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी पूर्वी स्पष्ट केले होते. मात्र आता नागरिकांनी पूर्ण बिल भरणे सक्तीचे केले असल्याने मजुरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सर्वसामान्य नागरिक वीज बिल भरू न शकल्याने वीज महावितरण कंपनी वीज खंडित करण्याचा सपाटा लावला आहे. अचलपूर शहरातील सर्वसामान्य नागरिक सुद्धा या महावितरण विभागाच्या मनमानी कारभारामुळे त्रस्त झाले आहे.
अचलपूर मतदारसंघातर्फे व मेळघाट मतदारसंघातर्फे माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने महाराष्ट्रामध्ये सर्व उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे ऊर्जामंत्री नितीन राऊत यांच्यावर गुन्हे दाखल करा असे निवेदन राजसाहेब यांच्या आदेशानुसार आज आम्ही अचलपूर उपविभागीय विभागीय अधिकारी अबादगिरे साहेब यांना आज निवेदन दिले. यामागचं कारण की मागील कोरोनाच्या काळामध्ये ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी महाराष्ट्रातील जनतेला आश्वासन दिले होते की वीज बिल पूर्णपणे माफ करण्यात येईल, परंतु ते आश्वासन हे खोटं आश्वासन ठरलं आणि वीज मर्यादित कंपनी ही सक्तीची वसुली करते आहे आणि सर्वसामान्य जनतेकडे पैसा नसल्यामुळे त्या सक्तीचा त्यांना विरोध करता येत नाही आहे, कारण की वीज जर कापली तर घरामध्ये अंधार होऊ शकतो. अशा ऊर्जा मंत्र्यांनी जे खोटे आश्वासन देऊन महाराष्ट्रातल्या जनतेची फसवणूक केली त्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी आज आम्ही अचलपूर मतदारसंघातर्फे व मेळघाट मतदारसंघातर्फे आज निवेदन जाहीर केले.
शेवटी अचलपूर येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेना पदाधिकाऱ्यांनी दखल घेऊन वीज बिल माफ करण्यात यावे या मागणीकरिता अचलपूर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय गाठून निवेदन देण्यात आले. ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी खोटे आश्वासन देऊन सर्व नागरिकांची फसवणूक केली आहे. त्यांच्या विरुद्ध चारशे वीसचा फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली. निवेदन देतेवेळी मनसेचे तालुका अध्यक्ष विजय पोटे, जिल्हा उपाध्यक्ष पाटील प्रितेश अवघड, जिल्हा सचिव अक्षय काजे, शहर अध्यक्ष दिलीप गोरलेकर, देवराज केदार यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रभर ऊर्जा मंत्र्यावर गुन्हे दाखल करायसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि महाराष्ट्र सैनिक रस्त्यावर उतरलेला आहे. उतरलेला असताना आज अचलपूर आणि मेळघाट या दोन्ही विधानसभा क्षेत्रातले पदाधिकारी इथे सन्माननीय राजसाहेबांनी दिलेल्या आदेशानुसार उपस्थित राहून S D O S D P O यांना निवेदन सादर केलेले आहे. तरी जे हे जे शासन आहे त्या शासनाने जे आश्वासन देऊन सत्तेवर बसलं आणि सत्तेवर बसत असताना यांनी जे जनतेला आश्वासन दिलं होतं की बा आम्ही सर्वांचे वीज बिल माफ करू, तर आज लोकांवरती पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये वीज बिल झालेलं आहे. आमच्या मेळघाटमध्ये कष्टकरी लोक राहतात, बाहेर ते कामासाठी स्थलांतर करतात, अशा परिस्थितीत त्यांना दहा दहा बारा बारा हजार रुपये बिल आला आहे. तर दोनशे रुपये मजुरी करणाऱ्याला दहा दहा बारा बारा हजार रुपये या महावित महावितरणने वीज बिल दिलेलं आहे. त्या वीज बिलाच्या साठी कुठल्याही पद्धतीनं शासनाने तोडगा काढायच्या ऐवजी हे फक्त शासन त्यांना आश्वासित करत आहे, आश्वासन देत आहे की आम्ही माफ करू माफ करू आणि एका बाजूनं एम एस सी बी हे त्यांना तगादा लावत आहे की तुम्ही वीज बिल भरा. अशा स्वरूपाचे जे काही समजा मंत्री आहे या मंत्र्यांवर ते वीज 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 मंत्र्यावर ते गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्या संदर्भात आज आम्ही इथे उपस्थित आहोत आणि जर समजा येत्या आठ दिवसात जर गुन्हा दाखल झाला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना यापेक्षाही उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करेल.
पंकज साबू, Vidarbha news, Paratwada.